एकदा भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसोबत बसलेले असतात. मग ते सहज त्यांना प्रश्न विचारतात की सांगा बरं, कर्म म्हणजे नक्की काय? मग सगळे शिष्य आपल्या आपल्या समजदारीनुसार, आपल्या आपल्या बुद्धिमत्तेनुसार वेगवेगळी उत्तरं देतात. पण भगवान गौतम बुद्ध ती उत्तरं ऐकून अजिबात संतुष्ट होत नाही. मग ते म्हणतात, चला मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मग भगवान बुद्धांनी आपल्या शिष्यांना गोष्ट सांगितली की एक राजा असतो आणि तो आपल्या मंत्र्यासोबत आपल्या राजधानीत फेरफटका मारायला निघतो. फेरफटका मारत असताना जेव्हा ते मुख्य बाजारपेठेत पोहोचतात, अचानक राजा एका ठिकाणी थांबतो आणि मंत्रीजीला म्हणतो की बाजूला जे दुकान आहे ना, त्याच्या मालकाला आपण उद्या सकाळी फाशीवर चढू. हे ऐकताच मंत्रीजी शॉक होतो आणि म्हणतो, फाशी आणि त्या दुकानदाराला पण का? त्याने असे काय केले आहे? तर राजा म्हणतो, मंत्रीजी मला माहीत नाही, पण माझ्या मनात असा एक विचार आलेला आहे की आपण उद्या सकाळी याला फाशीवर चढवलं पाहिजे. असे म्हणून मग ते पुढे पण जातात, पूर्ण बाजारपेठेत, पूर्ण राजधानीत फेरफटका मारतात आणि राजा परत आपल्या राजमहलात परततो. पण ते ऐकल्यापासून मंत्रीजी मात्र इतका बेचैन होतो की आपल्या महाराजांना असे उलटसुलट विचार कशामुळे यायला लागले. ते परत आल्यावर पण मंत्रीजी महाराजींना विचारतात की महाराजजी, असा विचार तुमच्या डोक्यात का आला? महाराज म्हणतात, माहीत नाही, पण असा विचार माझ्या डोक्यात आलेला आहे. मग मंत्रीजी त्याच दिवशी वेशभूषा बदलून त्याच दुकानात जातात ज्या दुकानासमोर उभे राहून महाराजजी असं बोलले होते. दुकानात जाऊन बघतात तर ते दुकान चंदनाच्या लाकडांचं असतं. मग ते दुकानदाराला म्हणतात, काय मग कसे आहात तुम्ही, कसा चालला आहे धंदा पाणी? त्यावर तो दुकानदार आपलं रडगाणं गायला सुरुवात करतो की अहो साहेब, काय सांगायचं तुम्हाला, धंदाच अजिबात चालत नाहीये. भरपूर गिराईक तर येतात, चंदनाच्या लाकडाचा वास घेतात, पण खरेदी कोणीच करत नाहीये. मला तर माझा संसार चालवणं सुद्धा आता मुश्किल झालेलं आहे, अजिबातच मिळकत येत नाहीये. म्हणूनच मला असं वाटतंय ॲटलिस्ट या राज्याचा राजाचा जेव्हा मृत्यू होईल तेव्हा तरी ॲटलिस्ट त्याच्या अंतिम संस्कारासाठी माझ्याकडून ही लाकडं घेतली जातील आणि तेव्हापासून तरी कमीत कमी माझा बिझनेस सुरू होईल, मला थोडंसं इन्कम यायला सुरुवात होईल. सारखं सारखं राजाच्या मृत्यूबद्दल बोलत होता. तेव्हाच मंत्रीजीला लक्षात आलं की राजाच्या मनात हा विचार का आला असावा. मंत्रीजी खूप हुशार होते. त्यांनी काय केलं, त्याच्याकडून थोड्याशा चंदनाचे लाकडं विकत घेतले आणि त्याला सांगितलं की मला चंदनाचे लाकडं नेहमी लागतच असतात, त्याच्यामुळे मी नेहमी येत राहील आणि तुमच्याकडून खरेदी करत राहील. तुम्ही अजिबात काळजी नका करू, तुम्ही निश्चिंत राहत जा, मस्त राहत जा, एकदम आनंदी राहत जा, असे म्हणून ते मंत्रीजी तिथून निघून जातात.
दुसऱ्या दिवशी मंत्रीजी सकाळी राजदरबारात हजर होतात आणि ती चंदनाची लाकडं राजासमोर ठेवतात आणि महाराजजींना म्हणतात, महाराजजी तुम्ही एकदम आश्चर्यचकित व्हाल, तुम्हाला माहिती आहे का की आज तुम्हाला ही एवढी अनमोल भेट कोणी पाठवली आहे? राजाजी म्हणतात, नाही, कोणी पाठवली? तर त्यावर मंत्रीजी सांगतात की ही त्याच दुकानदाराने पाठवली ज्याच्या दुकानासमोर उभं राहून तुम्हाला असा विचार आला होता की याला आपण फाशी दिली पाहिजे. महाराजजी खूप आश्चर्यचकित होता तो, पण त्याला मनातल्या मनात खूप गिल्टी पण फील होतं की अरे बापरे, हा तर दुकानदार इतका चांगला होता, त्याने मला गिफ्ट पाठवलं आणि मी तर त्याच्याबद्दल असे चुकीचे विचार करत होतो. त्यावर राजा पण मग खूप खुश होऊन त्याला पण काही सोन्याची नाणे भेट म्हणून पाठवतो. दुकानदाराला कळतं की अरे बापरे, ह्या राजाने तर मला सोन्याची नाणी गिफ्ट म्हणून पाठवली आहे. तो पण खूप खुश होतो आणि त्याला पण आतून खूप गिल्टी फील होतं की अरे बापरे, ह्या राजाचा राजा इतका दयाळू, इतका लोकांचा विचार करणारा, इतका चांगला आहे आणि तरी पण मी त्याच्याबद्दल इतका चुकीचा विचार करत होता. त्याला पण आतून खूप गिल्टी फील होतं. तो विचार करतो की इतका चांगला राजा आहे, इतका जनतेचा विचार करतो, याला तर खूप दीर्घायुष्य मिळावं, मी तर उगाच चुकीचा विचार करत होतो. म्हणून तो त्याला खूप चांगले चांगले आशीर्वाद पाठवतो. मंत्रीजींच्या बुद्धिमत्तेने सगळं काही सेटल होऊन जातं. भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांना म्हणतात, गोष्ट संपली, आता सांगा बरं कर्म म्हणजे काय? कोणी म्हणतं की जे आपण बोलत आहोत ते आपले कर्म आहे, कोणी म्हणतं जे आपण करत आहोत ते आपले कर्म आहेत. त्यावर भगवान गौतम बुद्ध म्हणतात की आपले विचार हेच आपले कर्म आहे. त्या दुकानदाराच्या मनात फक्त एक विचार आला राजाबद्दल आणि त्या विचारावरून राजाच्या मनात त्या दुकानदाराबद्दल दुसरा विचार आला की आपण याला फाशीवर चढवलं पाहिजे. म्हणूनच आपण जे कर्म करतो किंवा त्याच्या आधी आपण जे बोलतो त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं त्याच्याही आधी आपण जो विचार करतो तो महत्त्वाचा आहे. म्हणून गौतम बुद्ध सांगतात की आपले विचार हेच आपले कर्म आहे. म्हणून आपले विचार बदला.
जसे
आपले विचार असतील तशी आपली वाणी होईल आणि जशी आपली वाणी असेल तसे आपले कर्म होईल. म्हणून जितके चांगले आपले विचार असतील तितकं चांगलं आपलं जीवन होईल. म्हणून कर्म करण्याच्या आधी आपल्याला आपले विचार बदलणं खूप जास्त गरजेचं आहे. एखाद्याबद्दल फक्त वाईट विचार करणं सुद्धा आपलं एक वाईट कर्म तयार होऊ शकतंय किंवा सगळ्यांबद्दल चांगले विचार करणं सुद्धा आपले चांगले कर्म तयार होऊ शकतं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत think positive, stay happy. Thank you so much.